नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत, जे पोलीस भरतीसाठी बघा अतिशय उपयुक्त असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार 185वा. या पाठमध्ये आपण 8 नोव्हेंबर ते 14 नोव्हेंबर या दरम्यानचे सर्व महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. पहिलाच प्रश्न आहे बघा, अतिशय महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर प्रश्न काय पहिला, सामंता हार्वे यांना कोणत्या कादंबरीसाठी 2024चा बुकर पुरस्कार हा जाहीर झालेला आहे? याचं उत्तर सांगण्या अगोदर हे जे काही सामंता हार्वे आहेत बघा, तर त्या आहेत ब्रिटन या देशाच्या, ब्रिटन या देशाच्या त्या आहेत आणि यांना नुकतंच बघा बुकर पुरस्कार हा जाहीर झालेला आहे 2024चा. आता तो कोणत्या कादंबरीसाठी जाहीर झालेला आहे? तर पर्याय क ऑर्बिटल. तर ऑर्बिटल ही जी काही कादंबरी आहे सामंता हार्वे यांची, तर यांच्या या कादंबरीसाठी त्यांना 2024चा बुकर पुरस्कार हा बघा जाहीर झालेला आहे. इथे ऑप्शन म्हणून दुसरा एक प्रश्न आहे बघा, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार. हा फक्त बुकर पुरस्कार आहे, दोन्ही पुरस्कार वेगवेगळे आहेत. बुकर पुरस्कार हा ऑर्बिटल कादंबरीसाठी सामंता हार्वे यांना जाहीर झालेला असून आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार हा बघा जेनी एरपेनबेग आणि मायकेल हॉफमन या दोघांना बघा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2024 हा बघा प्रदान करण्यात आलेला आहे. प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. असेच प्रश्न आपण इथे कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. दुसरा प्रश्न आहे, जगात कोणत्या शहरात पहिल्या एअर टॅक्सी स्टेशनची सुरुवात ही करण्यात आलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड दुबई. दुबई हे बघा UAE या देशातील शहर आहे. दुबई हे UAE या देशातील शहर आहे आणि या शहरामध्ये बघा पहिल्या एअर टॅक्सी स्टेशनची सुरुवात ही बघा झालेली आहे, जी जगातील पहिलीच घटना आहे. आता इथे पर्यायामध्ये मुंबई दिसते, तर मुंबईमध्ये अतिशय महत्त्वाची जर चालू घडामोडी आपण पाहिली तर मुंबईतील जी काही पॉड टॅक्सी आहे बघा, पॉड टॅक्सी ही मुंबईतील पहिली पॉड टॅक्सी वांद्रे ते कुर्ला या दरम्यान धावणार आहे. प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे मुंबईसाठी, ज्यांचा पेपर राहिला असेल बघा त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मुंबईतील पॉड टॅक्सी ही कोठून कोठे धावणार आहे? तर ती बघा वांद्रे ते कुर्ला, वांद्रे ते कुर्ला या दरम्यान बघा मुंबईतील पॉड टॅक्सी ही धावणार आहे. टॅक्सी संदर्भात प्रश्न होता, त्यासाठी हा प्रश्न इथं आपण कव्हर केलेला आहे. दोन्ही प्रश्न महत्त्वाचे आहेत. दुबई या ठिकाणी पहिल्या एअर टॅक्सी स्टेशनची सुरुवात करण्यात आली असून मुंबई या ठिकाणी बघा वांद्रे ते कुर्ला या दरम्यान पॉड टॅक्सी धावणार आहे.
पुढचा तिसरा प्रश्न आहे, डॉमिनिका देशाच्या सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात येणार आहे किंवा केले जाणार आहे? तर आपल्या भारताचे पंतप्रधान बघा नरेंद्र मोदी. तर नरेंद्र मोदी यांना डोमिनिका देशाच्या सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्काराने बघा सन्मानित केले जाणार आहे. आता ते कशासाठी केले जाणार आहे? तर ज्यावेळी बघा कोविड काळ होता बघा, कोविड काळ, तर त्या कोविड काळामध्ये डॉमिनिका या देशाला बघा भारताने 70,000 वॅक्सिन पुरवले होते बघा. किती? तर 70,000 वॅक्सिन पुरवले होते. आणि त्यासाठीच बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बघा हा जो काही डॉमिनिका देश आहे तर या देशाचा सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार हा बघा नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात येणार आहे 70,000 वॅक्सिन पुरवल्या संबंधी. आता इथे एक महत्त्वाचा प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो. तर नरेंद्र मोदी यांना आतापर्यंत बघा 14 किती तर 14 देशांच्या सर्वोच्च नागरिक पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आलेला आहे. प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. तर 14 देशांच्या सर्वोच्च नागरिक पुरस्काराने नरेंद्र मोदी यांना आतापर्यंत सन्मानित करण्यात आलेले आहे. आणि आता डॉमिनिका देश हा देखील बघा सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करणार आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, 2024 या वर्षातील जगातील सर्वात सुंदर महिलेचा किताब हा कोणी पटकावला? तर पर्याय क जॉडी कोमर. तर जॉडी कोमर या महिलेने बघा 2024 या वर्षातील जगातील सर्वात सुंदर महिलेचा किताब हा पटकावलेला आहे. क्रिस्टिना पिस्कोवा कोण आहे? तर मिस वर्ल्ड 2024ची विजेता आहे. रिया सिंघा कोण आहे? रिया सिंघा, तर रिया सिंघा ही मिस इंडिया, सॉरी नाही, Miss Universe India 2024, Miss India 2024, Miss India Universe 2024ची विजेता आहे रिया सिंघा. आणि ध्रुवी पटेल आहे मिस इंडिया वर्ल्ड वाईड 2024ची विजेता आहे ध्रुवी पटेल. पुढचा पाचवा प्रश्न आहे, लिग्नोसॅट हा जगातील पहिला लाकडी उपग्रह कोणत्या देशाने प्रक्षेपित केला? ज्याचं योग्य उत्तर पर्याय ड जपान. जपान या देशाची अंतराळ संस्था कोणती आहे? तर जाक्सा. जाक्सा ही जपान या देशाची अंतराळ संस्था आहे. आता प्रश्न इथे दोन विचारले जाऊ शकतात, कोणत्या देशाने हा जगातील पहिला लाकडी उपग्रह प्रक्षेपित केला आहे? तर जपान या देशाने प्रक्षेपित केला आहे. आता याचे नाव जर विचारले तर बघा जगातील पहिला लाकडी उपग्रह कोणता? तर बघा लिग्नोसॅट हा जगातील पहिला लाकडी उपग्रह असून हा जपान या देशाने प्रक्षेपित केलेला आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, चेन्नई ग्रँड मास्टर्स 2024चे विजेतेपद खालीलपैकी कोणी पटकावले? तर पर्याय अ अरविंद चिदंबरम.
अरविंद चिदंबरम यांनी बघा चेन्नई ग्रँडमास्टर्स 2024चे विजेतेपद हे बघा पटकावलेले आहे. पुढचा आहे प्रश्न सातवा, इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजेच IOCLचे चेअरमन खालीलपैकी कोण बनलेले आहे? तर पर्याय क अरविंदर सिंह सहानी. अरविंदर सिंह सहानी हे बघा इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजेच IOCLचे चेअरमन बनलेले आहेत. आता हे जे काय IOCL limited आहे बघा, तर तिची स्थापना झाली होती 30 जून 1959 साली. 30 जून 1959 साली IOCLची स्थापना झाली होती, ज्याचे मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा आठवा प्रश्न आहे, केंद्रीय गृहमंत्र्यांनी कोणत्या केंद्रीय सुरक्षा बलाच्या पहिल्या महिला बटालियनला मंजुरी दिलेली आहे? प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर केंद्रीय गृहमंत्र्यांनी, आता केंद्रीय गृहमंत्री कोण आहे? तर अमित शहा. अमित शहा हे केंद्रीय गृहमंत्री आहेत. संरक्षण मंत्री कोण आहेत? राजनाथ सिंह. तर केंद्रीय गृहमंत्र्यांनी केंद्रीय सुरक्षा बलाच्या पहिल्या महिला बटालियनला मंजुरी दिलेली आहे, ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब CISF. तर केंद्रीय गृहमंत्र्यांनी CISF या केंद्रीय सुरक्षा बलाच्या पहिल्या महिला बटालियनला मंजुरी दिलेली आहे. आता CISF संबंधी प्रश्न आहे, तर CISFचे सध्याचे प्रमुख किंवा महासंचालक कोण आहे? तर अरविंदर सिंग भाटी. अरविंदर सिंग भाटी हे सध्याचे महासंचालक आहेत. CRPFचे महासंचालक कोण आहेत? तर अनिश दयाल सिंह हे CRPF प्रमुख असून संजीव रैना हे ADG आहेत बघा ITBPचे. ITBPचे ADG कोण आहेत? संजीव रैना. आणि BSFचे महासंचालक आहेत दलजीत सिंह चौधरी, यांच्यावर अतिरिक्त कारभार हा सोपवण्यात आलेला आहे. पुढचा आहे नवा प्रश्न, देशातील पहिल्या डिजिटल जनसंख्या घड्याळाचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर पर्याय ब बंगळुरू, कर्नाटकमधील शहर आहे बघा. आणि या बंगळुरू शहरामध्ये बघा देशातील पहिल्या डिजिटल जनसंख्या घड्याळाचे उद्घाटन हे करण्यात आलेले आहे. सिद्धरमय्या मुख्यमंत्री आहेत बघा कर्नाटकचे. पुढचा दहावा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघ म्हणजेच FIHच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? तर पर्याय अ मोहम्मद तय्यब इक्राम कोणत्या देशाचे आहेत असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ते आहेत बघा पाकिस्तान या देशाचे. कोण? मोहम्मद तय्यब इक्राम हे पाकिस्तान देशाचे असून आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाच्या अध्यक्षपदी आता त्यांची निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे, भारत आणि कोणत्या देशाच्या सीमेवर दर्रांग इमिग्रेशन चेकपोस्ट सुरू झालेले आहे? इथे दारंग किंवा दर्रांग असा शब्द असेल, दर्रांग.
तर कोणत्या देशाच्या सीमेवर? तर पर्याय क भारत आणि भूतान. भारत आणि भूतान या दोन देशाच्या सीमेवर दर्रांग किंवा दारंगा इमिग्रेशन चेकपोस्ट हे बघा नुकतंच सुरू करण्यात आलेले आहे. आता याचे उद्घाटन कोणी केलेले आहे? तर ते बघा भूतानचे पंतप्रधान शेरिंग तोबगे. शेरिंग तोबगे यांनी बघा या दारंगा इमिग्रेशन चेकपोस्टचे उद्घाटन केलेले आहे. आता हे कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा आसाम. हे जे काही चेकपोस्ट आहे बघा याचे उद्घाटन आसाम या ठिकाणी बघा करण्यात आलेले आहे. पुढचा 12वा प्रश्न आहे, IBSF world billiards championship 2024 विजेतेपद कोणी पटकावले? तर पर्याय ड पंकज अडवाणी. पंकज अडवाणी यांनी IBSF world billiards championship 2024चे विजेतेपद हे नुकतंच पटकावलेले आहे. पुढचा 13वा प्रश्न आहे, शिगेरू इशिबा यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी पुन्हा निवड झालेली आहे? तर पर्याय ड जपान. जपान या देशाच्या पंतप्रधानपदी शिगेरू इशिबा यांची बघा पुन्हा एकदा निवड झालेली आहे. पुढचा 14वा प्रश्न आहे, 66व्या अखिल भारतीय कालिदास समारोहाचे आयोजन कोठे करण्यात आले? तर पर्याय अ मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्यामध्ये बघा 66व्या अखिल भारतीय कालिदास समारोहाचे आयोजन हे नुकतंच करण्यात आलेले असून मध्य प्रदेश या राज्याची राजधानी आहे भोपाळ. मोहन यादव हे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री असून मंगुभाई पटेल हे राज्यपाल आहेत. पुढचा 15वा प्रश्न आहे, सलग 2 T20 सामन्यात शतक ठोकणारा पहिला भारतीय फलंदाज कोण बनला? तर पर्याय क संजू सॅमसन आणि दुसरा आता बनलेला आहे तिलक वर्मा. तिलक वर्माने देखील बघा सलग 2 सामन्यामध्ये शतक ठोकलेले आहे आणि असं करणार तो दुसरा भारतीय फलंदाज ठरला असून संजू सॅमसन हा पहिला भारतीय फलंदाज ठरलेला आहे ज्याने बघा सलग 2 T20 सामन्यात शतक ठोकलेले आहे. पुढचा 16वा प्रश्न आहे, अझरबैजान देशात होत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण परिषद 2024 मध्ये भारताचे शिष्टमंडळ कोणाच्या नेतृत्वाखाली उपस्थित राहणार आहे? पर्याय ब योग्य उत्तर असणार आहे कीर्ती वर्धमान सिंह. तर कीर्ती वर्धमान सिंह यांच्या नेतृत्वाखाली अझरबैजान या देशात होत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण परिषद 2024 मध्ये बघा भारताचे शिष्टमंडळ हे उपस्थित राहणार आहे. इथे प्रश्न काय विचारले जाऊ शकतात? 2 प्रश्न विचारले जाऊ शकतात. आता आंतरराष्ट्रीय पर्यावरण परिषद 2024 ही कोणत्या ठिकाणी होत आहे? तर ती होत आहे अझरबैजान या ठिकाणी होत आहे. आणि कोणाच्या नेतृत्वाखाली भारतीय शिष्टमंडळ हे उपस्थित राहणार आहे? तर कीर्ती वर्धमान सिंह यांच्या नेतृत्वाखाली भारताचे शिष्टमंडळ हे आंतरराष्ट्रीय पर्यावरण परिषद 2024 अजरबैजान या ठिकाणी होत असलेल्या परिषदेमध्ये बघा भारताचे शिष्टमंडळ हे उपस्थित राहणार आहे. पुढचा 17वा प्रश्न आहे, कोणत्या दोन देशांमध्ये ऑस्ट्रा हिंद 2024 युद्ध सरावाचे आयोजन हे करण्यात आलेले आहे? तर पर्याय क भारत आणि ऑस्ट्रेलिया. तर भारत आणि ऑस्ट्रेलिया या दोन देशांमध्ये बघा ऑस्ट्रा हिंद 2024 हा जो काही युद्ध सराव आहे बघा याचे आयोजन करण्यात आलेले असून ते आयोजन करण्यात आलेले आहे पुणे या ठिकाणी. कुठे? तर पुणे या ठिकाणी करण्यात आलेले आहे. नुकतंच वज्रप्रहार हा जो काही युद्ध सराव आहे बघा भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यान बघा पार पडत आहे. भारत आणि अमेरिका कुठला? तर वज्रप्रहार. पुढचा 18वा प्रश्न आहे, पंडित रामनारायण यांचे नुकतंच निधन झाले, ते कोण होते किंवा यांचा संबंध खालीलपैकी कशाशी होता? प्रश्न IMP star mark करून ठेवा, विचारला जाऊ शकतो. आता का विचारला जाऊ शकतो? तर यांना बघा 3 महत्त्वाचे पुरस्कार मिळालेले आहेत, ते कोणकोणते आहेत आणि कोणत्या वाद्याशी त्यांचा संबंध आहे हे प्रश्न या प्रश्नामध्ये आपण कव्हर करून घेऊया. तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ सारंगी वादक. तर पंडित रामनारायण यांचे नुकतेच निधन झाले, तर ते बघा सारंगी वादक या वाद्याशी ते संबंधित होते, ज्यांना बघा 1976 साली पद्मश्री पुरस्काराने, 1991 साली पद्मभूषण या पुरस्काराने आणि 2005 साली पद्मविभूषण या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेले. पद्मश्री 1976, 91 साली पद्मभूषण, 2005 साली पद्मविभूषण. तसेच बघा 1975 साली, केव्हा तर 1975 साली संगीत नाटक अकॅडमी पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. पुढचा 19वा प्रश्न आहे, अमेरिकेच्या व्हाईट हाऊसच्या चीफ ऑफ स्टाफपदी कोणत्या महिलेची निवड झालेली आहे? तर पर्याय ब सुजन वाईल्स. तर प्रथमच बघा एका महिलेची नियुक्ती करण्यात आलेली आहे कशामध्ये? तर व्हाईट हाऊस आता कोणत्या ठिकाणी आहे? तर अमेरिका या ठिकाणी आहे. आणि या व्हाईट हाऊसच्या CDS म्हणजेच चीफ ऑफ स्टाफ या पदी बघा सुजन वाईल्स या महिलेची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि या पदावर नियुक्त होणाऱ्या त्या पहिल्याच महिला ठरलेल्या आहेत. पुढचा आहे 20वा प्रश्न आहे, राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाच्या कार्यकारी अधिकारीपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय ड भूषण गवई. तर भूषण गवई यांची राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाच्या कार्यकारी अधिकारीपदी निवड झालेली आहे.
पुढचा 21वा प्रश्न आहे, कोणत्या हॉकी खेळाडूची 2024साठी सर्वोत्तम गोलरक्षक पुरस्कारासाठी निवड झालेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब PR Sreejesh, Jersey number 16. लक्षात ठेवायचा आहे, जर्सी नंबर 16 हा बघा हॉकी खेळातून निवृत्त करण्यात आलेला आहे. कशासाठी? तर PR Sreejesh यांनी हॉकी खेळातून निवृत्ती जाहीर करताच त्यांचा जर्सी नंबर 16 हा बघा हॉकीमधून निवृत्त करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचा आहे, जर्सी नंबर 16 हा कोणत्या खेळाडूचा आहे? तर PR Sreejesh. आणि यांनाच बघा 2024साठी सर्वोत्तम गोलरक्षक पुरस्कारासाठी बघा निवड झालेली आहे. त्यानंतर PR Sreejesh बाबत एक महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. तर PR Sreejesh हे बघा जे काही पॅरिस ऑलिम्पिक या ठिकाणी ऑलिम्पिक स्पर्धा पार पडल्या तर त्यामध्ये बघा समारोप सोहळ्यावेळी भारताचे ध्वजवाहक कोण होते? तर मनु भाकर आणि PR Sreejesh. समारोप सोहळ्यावेळी हा लक्षात ठेवायचा आहे, उद्घाटन आणि समारोप दोन्ही वेगवेगळं आहे. तर समारोप सोहळ्यावेळी भारताचे ध्वजवाहक होते PR Sreejesh आणि मनु भाकर, जर्सी नंबर 16. पुढचा 22वा प्रश्न आहे, 55वा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2024 हा कोणत्या राज्यांमध्ये पार पडणार आहे? तर पर्याय ड गोवा. गोवा या राज्यामध्ये पार पडणार आहे 55वा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2024. पुढचा 23वा प्रश्न आहे, टिंबटिंब राज्याने पद्म पुरस्कार विजेत्यांना महिन्याला 30,000 रुपये देण्याची घोषणा केली. तर पर्याय क ओडिसा. ओडिसा या राज्य सरकारने पद्म पुरस्कार विजेत्यांना महिन्याला 30,000 रुपये देण्याची घोषणा केलेली आहे. प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. ओडिसाचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? मोहन चरण माझी हे ओडिसाचे मुख्यमंत्री आहेत. रघुवर दास हे राज्यपाल असून भुवनेश्वर ही राजधानी आहे ओडिसाची, भुवनेश्वर. जर गोव्याचा आपण संबंध पाहिला तर गोव्याचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत प्रमोद सावंत, श्रीधरन पिल्लई हे राज्यपाल आहेत आणि पणजी ही राजधानी आहे. पुढचा 24वा प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयाने 1967 सालचा आपला निर्णय रद्द ठरवत कोणत्या मुस्लिम विद्यापीठाचा अल्पसंख्याक संस्थेचा दर्जा कायम हा ठेवला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क अलीगड. तर अलीगड सर्वोच्च न्यायालयाने 1967 सालचा आपला निर्णय रद्द ठरवत, सॉरी प्रश्न चुकला आहे, म्हणजे बोलण्यात चुकी झालेली आहे. तर सर्वोच्च न्यायालयाने 1967 सालचा आपला निर्णय रद्द ठरवत, कोणी तर सर्वोच्च न्यायालयाने 1967 सालचा आपला निर्णय रद्द ठरवत कोणत्या मुस्लिम विद्यापीठाचा अल्पसंख्याक संस्थेचा दर्जा कायम ठेवलेला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अलीगड. तर अलीगड या मुस्लिम विद्यापीठाचा अल्पसंख्याक संस्थेचा दर्जा हा कायम ठेवलेला आहे. कोणता निर्णय रद्द ठरवत? तर 1967 सालाचा आपला निर्णय रद्द ठरवत. पुढचा 25वा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने महिलांना सरकारी नोकरींमध्ये 35% आरक्षण लागू केलेले आहे? तर पर्याय ड मध्य प्रदेश. मगाशीच आपण पाहिलं तर मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, भोपाळ ही राजधानी आहे, मंगूभाई पटेल हे राज्यपाल आहेत. आणि याच मध्य प्रदेशमध्ये 33% आरक्षण किती लागू करण्यात आलेले? तर बघा 35% आरक्षण हे मध्य प्रदेश राज्य सरकारने महिलांसाठी बघा सरकारी नोकरीमध्ये लागू केलेले आहे. पुढचा 26वा प्रश्न आहे, कोणते राज्य सेमी कंडक्टर धोरण लागू करणारे देशातील पहिले राज्य ठरले? तर पर्याय क गुजरात. तर गुजरात हे राज्य सेमी कंडक्टर धोरण लागू करणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. गांधीनगर ही गुजरातची राजधानी असून भूपेंद्रभाई पटेल हे मुख्यमंत्री आहेत. आता राज्यपाल कोण आहेत? तर प्रश्नचिन्ह, याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. त्यानंतर जर ऑप्शनबद्दल आपण माहिती पाहिली तर महाराष्ट्र बघा ग्रीन हायड्रोजन तसेच हरित हायड्रोजन जाहीर करणारे देशातील पहिले राज्य, तसेच बघा स्वतंत्र दिव्यांग विभाग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य, असे तीन महत्त्वाचे पॉईंट हे महाराष्ट्र संबंधित असून ते लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर समान नागरिक कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य उत्तराखंड. राजस्थान आरोग्याचा विधेयक धोरण मंजूर करणारे देशातील पहिले राज्य तर राजस्थान. पुढचा 27वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण हुरुन परोपकार लिस्ट 2024 मध्ये पहिल्या क्रमांकावर आहे? तर पर्याय क शिवनादर हा हुरुन परोपकार लिस्ट 2024 मध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. पुढचा 28वा प्रश्न आहे, कोणत्या ठिकाणी दुसरा भारतीय सैन्य विरासत महोत्सव 2024 हा जो काही आयोजित करण्यात आलेला आहे? तर पर्याय अ नवी दिल्ली या ठिकाणी दुसरा भारतीय सैन्य विरासत महोत्सव 2024 हा आयोजित करण्यात आलेला आहे. पुढचा 29वा प्रश्न आहे, 83वे इंडियन रोड काँग्रेसचे वार्षिक अधिवेशन हे कोठे आयोजित करण्यात आलेले आहे? तर पर्याय ब रायपूर. रायपूर या ठिकाणी बघा 83वे इंडियन रोड काँग्रेसचे वार्षिक अधिवेशन हे आयोजित करण्यात आलेले आहे, ज्याचे उद्घाटन नितीन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. पुढचा 30वा प्रश्न आहे, वर्ल्ड सॉफ्ट टेनिस चॅम्पियनशिपमध्ये कोणत्या भारतीय खेळाडूने रौप्य पदक जिंकले? तर पर्याय अ तनुश्री पांडे. तनुश्री पांडे या भारतीय खेळाडूने रौप्य पदक जिंकलेल्या कशामध्ये? तर वर्ल्ड सॉफ्ट टेनिस चॅम्पियनशिपमध्ये.
पुढचा 31वा प्रश्न आहे, नुकतेच प्रकाशित झालेले रतन टाटा ए लाईफ पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेले आहे? तर पर्याय ड थॉमस मॅथ्यू यांनी लिहिलेले आहे रतन टाटा ए लाईफ हे पुस्तक आणि जे नुकतंच प्रकाशित करण्यात आलेले आहे. 32वा प्रश्न आहे, अतिशय महत्त्वाचा आहे प्रश्न. 4 प्रश्न इथे आपण कव्हर करणार, ते कोणकोणते तर इथे आपल्याला कळून जाईल. तर नुकतंच QS आशियाई युनिव्हर्सिटी रँकिंग 2025 ही प्रकाशित झाली असून यामध्ये महाराष्ट्रातील सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे कितव्या स्थानावर आहे? ज्याचं योग्य उत्तर पर्याय ब 173व्या. तर QS Asia university ranking 2025मध्ये महाराष्ट्रातील सावित्रीबाई फुले विद्यापीठ हे 173व्या क्रमांकावर आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न इथे कोणता बनतो? तर QS Asia university ranking 2025मध्ये चीनमधील पेकिंग विद्यापीठाने बघा आशियामध्ये पहिले स्थान पटकावलेले आहे. चीनच्या पेकिंग विद्यापीठाने या रँकिंगमध्ये प्रथम स्थान पटकावलेले आहे आशियामध्ये. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न काय म्हणतो तर QS Asia university ranking top 100 IITमध्ये दिल्ली कितव्या क्रमांकावर आहे? दिल्ली तर 44व्या क्रमांकावर आहे आणि मुंबई ही 48व्या क्रमांकावर आहे. IIT Delhi 44 आणि IIT Mumbai ही 48. कशामध्ये तर टॉप 100 IITमध्ये. टॉप 15मध्ये दोन आपल्या भारतातील दोन IITचा समावेश आहे, मुंबई आणि दिल्ली. प्रश्न इथे देखील विचारला जाऊ शकतो, एकतर दिल्लीचा रँकिंग विचारतील किंवा मुंबईचा. तर दिल्लीचा रँकिंग आहे 44 IITमध्ये टॉप 100मध्ये आणि 48 आहे मुंबईचा रँकिंग. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 32 प्रश्न जे जवळपास आपण एक्स्ट्रा माहिती घेत 200 ते 300 प्रश्न एवढे केलेले आहेत, जे तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.